तर नमस्कार मॅडम, तुमचं नाव?
प्रियंका अजय कुमार मिश्रा.
तुमचं कुठून आले तुम्ही?
मी नाशिकमध्येच असते राहायला, पण आमचा बचत गट आहे महाराणा स्वयंसहायता समूह म्हणून पिंपळदर सटाण्याचा.
अच्छा. अच्छा. तुमच्या प्रोडक्टविषयी काही माहिती सांगू शकताल तुम्ही आम्हाला?
हो.
ठीक आहे.
माझ्याकडे कपडे आहेत लेडीजचे, गार्मेंट्स आहे.
अच्छा.
माझ्याकडनं ट्रेडिशनल पासून फॅशनकडे जाणाऱ्या प्रत्येक प्रकारचे एक्सेसरीज आणि कपडे उपलब्ध आहेत आणि कमी रेंजपासनं हाय रेंजपर्यंत, म्हणजे सर्वसामान्य महिला, मुली त्याही घेऊ शकतात आणि ज्यांना हेवी रेंजचे हवे असतील ते सुद्धा घेऊ शकतात.
अच्छा, तुम्हाला प्रोडक्ट विषयी काही प्रॉब्लेम फेसेस केले का तुम्ही काही?
खूप सारे प्रॉब्लेम फेसेस करावे लागतात. जस्ट लाईक म्हणजे आपण 200ची वस्तू घेतोय, आपण समोरच्याला सांगतोय की अरे ही 250ला आहे, तरी ते लोक म्हणतात 150ला द्या किंवा 100लाच द्या, आम्हाला बाहेर इतक्याला मिळालं किंवा आम्हाला बाहेर याच्यापेक्षा स्वस्त मिळतंय.
हां.
म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम आहे ना फायनान्शियली फेस करावे लागतात. प्लस लोक उधार घेऊन जातात. उधारीचे प्रोडक्ट घेऊन गेल्यानंतर त्यांना आपणच आपलेच पैसे मागायला त्यांना असं वाटतं की यार हिच्याकडे एक तर आम्ही हिला बिझनेस देतोय आणि ही पैसे म्हणजे लगेच मागायला येते. आणि आम्हाला ज्यावेळी आम्ही माल परचेस करतो त्यावेळी आम्हाला GST भरावी लागते, आम्हाला ट्रान्सपोर्टेशन चार्ज द्यावा लागतो. आम्ही ज्यावेळी माल सिलेक्शन करायला जातो त्यावेळी आमची बऱ्याचदा इतकी गैरसोय होते की आम्हाला राहायला हॉटेल्स मिळत नाही. आम्हाला लिटरली स्टेशनच्या फुटपाथवर सुद्धा राहावं लागतं. प्लॅटफॉर्मवर आम्ही झोपलेलो आहे. मालाचे गठ्ठे घेऊन आम्ही हॉटेलला चेक इन आणि चेकआउट नाही करू शकत. विदाऊट GST आम्हाला आणता नाही येत. आणि लोकांना असं वाटतं की यार 200चा कपडा आहे, हे 5000ला विकत असतील किंवा 1000ला विकत असतील, पण ऍक्च्युली तसं नसतं. एक रूल असतात, 10%, 20% किंवा 30% एवढेच तुम्ही एखाद्या प्रोडक्टमध्ये मार्जिन काढू शकता. पण लोकांना वाटतं की 100% प्रॉफिट आहे, त्याला मेंटेनन्सही तेवढा लागतो.
अच्छा. तर मॅम, आम्ही AVS technology through आलेलो आहोत, तर आम्ही तुम्हाला डिजिटल मार्केटिंगद्वारे कशी मदत करू शकतो?
सर, तुम्ही आम्हाला जर झालं तर तुम्ही आम्हाला इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक ह्याच्यावर एखादी पेज क्रिएट करून त्यावर आमच्या व्हिडिओजला किंवा आमची जी ॲडव्हर्टाईजला आहे त्याला व्ह्यूज, रिव्ह्यूज कशा पद्धतीने जास्तीत जास्त मिळतील आणि पब्लिकपर्यंत आमचं प्रोडक्ट कसं पोहोचेल याची जर तुम्ही हेल्प केली तर बरं होईल.
अच्छा. ठीक आहे, thank you.